तीनशे साठ आणलंय का नाही?
हो, आणलंय. मला आता मित्राने सांगितलं या गावाचं नाव आहे कळंबे. कळंबेमधून आता आपण करणार आहेत अनघाईसाठी ट्रेक सुरू. आता वाजले आहेत दोन मिनटं, किती वाजले आता? पावणे आठ. पावणे आठ झालेत आणि पावणे आठला आम्ही आता हा आपला अनघाईचा हा ट्रेक चालू करतो आहे. तो आता आम्ही चालू करतो आहे आमचा अनघाईचा ट्रेक. आमच्याबरोबर आहेत ना संतोष संतोष रुपेश आणि प्रतीक.
संतोष.
रुपेश आणि प्रतीकला तुम्ही ओळखताच, लास्ट टाईमला चंदेरीबरोबर होते आपल्याबरोबर आणि आपल्याबरोबर आज नवीन आहेत संतोष. आणि तेच आम तेच चाललेले ते हा आणि संतोष आणि रुपेश चाललेला अनघाईला. त्यांनी आम्हाला सांगितलं येता का, तो बोललो चला नवीन ट्रेकसाठी अनघाई. समोर बघतात जे तीन टेकड्या, त्या तीन टेकड्या
इकडून घेतलं मी कुठून
ठाण्याला गेला ना
ठाण्याला ठाण्याला आहे ना
चंदू.
ठाणे स्टेशनला पण आहे काय?
ते स्टेशनला नाही, ते उतसरला ते आहे. हम्म,
हा असा
पुणे दोन बाजूला असं भरोसा नाही आहे.
हां,
आणि होतो ना.
गाडीतच टाकली काय?
नाही ठेवले.
पहिला लागलेला ब्रिज पकडून आम्ही आलो आणि ब्रिजला लेफ्ट मारून जाणाऱ्या रस्त्याने आम्ही वरती चढत राहतो. आता बघू किती वेळ लागतो आपल्याला वरती चढायला. तुम्ही बघू शकता रानमेवा किती आलाय, सगळ्या झाडांना पसरला या रानमेवा. आपण चाखून बघूया एक.
हिरवी घेऊन जा, हिरवी चटणी मस्त होती हिरव्याची.
हो काय?
हम्म.
अरे मस्त झालं हे बघ पूर्ण जाळी आली पूर्ण.
रानमेवा. आमचा ग्रुप रानमेवाचा आस्वाद घेतोय. बघा, रानमेवा हा कधीही भेटला तिथं त्याचा आस्वाद घ्या, कारण तो फक्त उन्हाळ्यातच भेटतो
हम्म.
आणि रानातच.
आणि रानातच भेटतो.
हे रानातच भेटतो हा.
हां, जिथे ट्रेक करायला जातात तिथेच. थोडं अंतर चढून वरती आल्यावरती हे असं सपाट थोडंसं पठार आहे, दगडी.
ब्लॉगिंग चालू केलं होतं.
तिकडे गाडी असेल तिकडे चालू केलं.
हा हा
गाडी थांबली होती ना तिकडे चालू केलं.
आणि तुम्ही बघ बघू शकता हा लोणावळ्याचा दिसणारा ड्यूक स्नोज समोर दिसतोय, ड्यूक स्नोज लोणावळ्याचा.
वरनं भारी दिसतं पण वरतून. त्याला बिस्किट दे का?
ते आहे ना.
तुम्ही बघू शकता आपण मगाशी जे दाखवलेले आहे त्या तीन टेकड्यांमधले, पर्यंत आता पहिल्या टप्प्याच्या इथपर्यंत आलो आहे थोडासा. अजून त्या तीन टेकड्यांपर्यंत जायचं आपल्याला. आणि ही जी दोन यांच्या टेकड्यांमधली गॅप दिसते वाट, त्या वाटेने आपल्याला वरती चढायचं आहे. काय हे गजलक्ष्मी देवीचे देऊळ आहे, मूर्ती कोरलेल्या दगडामध्ये पाषाणामध्ये. आता टीमने थोडा निर्णय घेतला की थोडा विश्रांती करून, थोडं एनर्जी बूस्ट करून, इलेक्ट्रॉल पिऊन मग थोडा पुढे वाटचालीला सुरुवात करू.
करूया, पुढची वाटचाल करूया.
हां,
हॅलो याला
तर थोडा इलेक्ट्रॉल घ्यायची चालेल, सगळ्यांची मजा घेतो इलेक्ट्रॉलची.
हा भारी काम आहे.
बघा इलेक्ट्रॉल चालू आहे आपला,
फ्री होतो माणूस.
उतरताना मजा आता उतरताना वैताग येणार.
थोडासा एनर्जी बूस्टिंग चालू आहे सगळ्यांची. ती झाली का लगेच पुढच्या वाटेला सुरू. जय महाराष्ट्र.
तुम्ही बघू शकता रस्त्यावर जाताना असे ठिकठिकाणी ॲरोज आणि काही रिबिन्स बांधून ठेवलेत, जेणेकरून येणाऱ्या ट्रेकर्सला त्याचा उपयोग होऊन पुढे चढायला मदत होते. घनदाट अशा जंगलातून असा हा ट्रेक सध्या चालू आहे. असे चिन्ह रेखांकित करून ठेवतात रस्ता दाखवण्यासाठी. आणि आता आम्ही चढलो. हा पॅच दगडी रस्त्यांचा खूप उंच दगडी आहेत, मोठी दगडी आहेत. तिथून एक तुम्ही बघू शकता अनघाई किल्ल्याला जाणारा रस्त्याचा पद्धतचे मार्ग दाखवले आणि या दगडावर लिहून ठेवले अनघाई किल्ला. आणि हा आहे चढणीचा रस्ता. ही पहिली चढण आहे. आता आपण बघूया चढून तिला. सांभाळ, वरती चढल्यावर मागे हात कर. आमचा लीडर वरती चढलेला आहे, तुम्ही बघू शकता. तो आम्हाला कशी वाट दाखवत आहे. रुपेश आहे त्याचं नाव. चढला आहे वरती थोडासा.
दुसरा नंबर संतोषचाच, म्हणजे मीच आहे.
हा बघ आला. कुठे होता रे तू?
वरती माकडं बघ वेगळा असा आहे.
ते दुसरी दुसरी माकडे आहेत मला वाटतं. तू बघ कुठे चढलं बघ का, तू बघ कुत्रा.
जा खाली येतोय हा. आपला चढा ते चढा.
बॉटल खाली झालं की लावून घे.
आपण पहिल्या गुफेत आलोय. ही आहे पहिली गुफा, गडावर जाण्याच्या आधी लागणारी. तुम्ही बघू शकता पॅच
पाण्याचं महत्व.
आपण पार पार करून आलेलो आहे. ट्रेक लीडर बघा कसे पा दगडांना झरपणाऱ्या पाण्याचा आस्वाद घेत आहेत. यांच्याचकडून आम्ही शिकलो की दगडांना पाजळणाऱ्या पाण्याची क्या ते चव असते. बघा, हा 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 थंडगार पाणी, थेंबे थेंबे तळे साचे. आज आम्ही आता हा सेकंड टप्पा म्हणजे फर्स्ट टप्पा आहे चढणीचा, तो चढलो आहे आणि आता थोडीशी विश्रांती घेऊन परत वरती चढायला चढणार चालू करणार आहे.
हो, आता किती आपण साडेआठला चालू केला ना? हा आरामात. हे काय नऊला आलो. काय कमी साखर कमी पाणी, बरोबर
बरोबर आहे. कुठे स्ट्रॉंग आहे?
लिंबू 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 सरबत पितोय सगळे.
बरोबर आहे ना?
लिंबू सरबताचा आस्वाद घेतोय. आ हा हा मस्त होता. आता थोड्या वेळात आम्ही पुढच्या टप्प्याला चालू करू. पहिला टप्पा तर तुम्ही बघू शकता पार करून आलेलो आहात.
चढता चढता जास्त झाले, उतरताना एवढं जास्त पिण्याची गरज नाही पडत. हा पण आला असेल काय? असं ठेवलं तरी येतं ना?
हो हो, चला.
ते मोबाईल रुपेश, तुझा मोबाईल लागेल बघ.
ही बॅग आवडली मला.
कोणता घातली?
हो रे,
हे पाचशे चार चारशे चाळीस लिटरची पण आहे.
चाळीस लिटरची घे तुला.
मग मोठीच घे.
तेच जराशी पाच पाचशे रुपये जास्त आहे फक्त, ह्याच्यापेक्षा मोठी आहे पण.
हा,
चालेल त्याचं काय. चला उचला.
भाऊ भाऊबीजला तीन बहिणींना कापलेला आहे.
हो काय?
चला, ही बॅग पॅक.
बॅग पाहिजे.
चला.
अजून कसं ते कपडा कपडा जात आहे ना.
आता इकडे पायऱ्या आहेत, पावट्या
हा
हा हा, साईड साईडनेच चढायला जायचं. बरोबर.
वाडीचे. इकडनं घे आता व्हिडिओ.
हा तेच चालू आहे आपल्या. तुम्ही चढा.
चालू आहे का?
हो चालू आहे. त्या कुत्र्या इथं नेलेला मी.
हा, इथून चालू आपलं.
आता सर्वांनी थोडंसं विश्रांती घेतली या गईच्या वाटेमध्ये. आणि बघा आपण आता इथून एवढा वरती चढून आलो आहे आणि अजूनही एवढं वरती चढायचं आहे बाकी आहे. हा रॉक पॅच पूर्ण प्लेन असा आहे.
शूजची टेस्टिंग चालू आहे. चढत आहे जरा लागते जा नळीची वाट.
इथं त्रास व्हायला लागला.
पाऊस पडला चांगला.
शूजची टेस्टिंग चालू आहे. चढत आहे.
आपण एवढा चढून आलो वरती आणि आता माझे मित्र खाली थोडीशी विश्रांती घेतात. त्यांची विश्रांती झाली, थोडासा नाश्ता झाला का आपण जो मागे बघतायत रॉक पॅच तो आपण चढणार आहोत आणि आपलं डेस्टिनेशन आहे इथे वरती टोकावर. तर थोड्या वेळात निघूया आपण, तोपर्यंत जय महाराष्ट्र. तुम्ही बघू शकता याच पद्धतीने आम्ही मी सुद्धा वरती वरती चढत आलो.
टेस्टिंग केली ना, इथून जायला लागला
नाही नाही वरती तसंच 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 वरती.
इथून
हां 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 या साईडने आता लेफ्ट साईडला थोडा, तुझ्या राईट साईडला थोडी, राईट साईडने दगडाला पकडून वरती. हां,
इकडनं अशी चढायची.
सिल्की वाला ना पॅच
तिकीट होती सगळी. तरी ह्या बुटांनी बऱ्यापैकी ग्रीप भेटते पावसाळ्यात.
हो
रबर चांगलं आहे. अरे बस आला हा.
आला चांगलं आहे.
पंचवीस मे ला आता. हो काय? हो, अरे त्यांनी सांगितलंच नाही आधीपासून.
कळमगाव आपण आलो आहे तिथे.
हम्म. हो काय? हो काय, ठरलं आहे ते? हो काय? मग साखरपुडा कुठं होता मग? सत्तावीसला कुठला वार आहे? सोमवारी वाटतं.
हा आमचा वाटाड्या आमच्याबरोबर आला आहे वाट दाखवायला. बघा एवढा चढून आलाय तो.
हम्म.
चल वरती चल, ये चल ये.
चालेल, बघू.
असं डोंगर चढून आल्यावरती अशा झाडाच्या सावलीत विश्रांती करणं एक वेगळाच अनुभव देतो. बघा आमचा वाटाड्या आणि आमचा ट्रेक लीडर कसा झाडाच्या सावलीमध्ये अश विश्रांती घेतात.
तुला देणार नाही.
साखरपुडा सोमवार आहे ना?
आम्हाला भीतीत मोठा गवत नाही पाहिजे.
तू बस बस इथे.
वरती गेलं इथून पाणी, इथून पाणी, इथून सगळी पाणी पाणी है ना, खतरनाक.
हे तुझं काढायचं काय?
ते हा तिकडून घे त्याचा.
हे आबा वरती चढला हा.
कोण चढला?
<laughs> हा
त्या रोड अलग असणार.
अरे बापरे.
फुसफुस करत होता, चढला शेवटी वरती.
ये, चल तू ये.
अच्छा, तो दुसऱ्या रोडने आला.
बादशाह व्हेरी एनर्जेटिक.
पावटे भारी काढले. कॅमेरा चालू आहे ना रे?
हो चालू आहे. सगळे दिस आता सगळे दिसतील.
थोडीशी बाहेर कर नाही तर काठी काठी अशी भिंतीच्या साईडला स्लोप झाली रे. तर राहू दे.
हा माहिती आहे. अरे ती या साईडला मला माझा हात पोचत नाही आणि ते थोडीशी त्या साईडला करायला पाहिजे, पण जाऊ द्या. तू पण पटापट आहे म्हणजे कॅमेऱ्यात दिसेल. सिमेंटच्या पोती आणल्यात.
चालू आहे संवर्धन.
थांब जरा, ही काढ ना की याच्यातनं खेचून.
नाही, पुढे तो हार्डवाला ना रे.
पुढे आहे का?
हो, लास्ट तो हार्ड आहे एकदम.
माहितीये का तो ड्रोनवाला त्याला बोलवता, मी नाही इथून जात.
हो, तो पशीरचा भाऊ.
हा प्रश्नचा. होय होय.
थोडासा तुमचं
ओ
चालू आहे कॅमेरा.
कॅमेरा चालू आहे माझा, चालू आहे.
इकडून जाते, इकडून.
इकडनं
हाय.
इकडनं
काय आलं?
हा हा दाखवतोय.
इकडनं वाटतंय ना.
ठीक आहे, ही चला
चल, पाणी खराब आहे दादा.
अजून
ठीक आहे, टाकी आहे. आणि वरती तीन टाकी आहे ना?
याचं जरा.
टोटल आठ आहेत.
ठीक आहे.
आठ. बघू आता, हा पहिला झाला. भेटतात का आपल्याला? पाच सहा तर भेटतात बघ.
चलो चलो,
चला चला, व्हिडिओ शूटिंग चालू आहे.
it is continuously on. त्यातनं थोडे थोडे पॅच काढून.
अशा अशा गडावरती ना एक एक तर टाकी पाणी प्यायचं पाहिजे आहे ना रे घरच्या लोकांना.
नाही रे, पण आता तू सांग, एवढ्या वरती एवढ्या उन्हाचं विनाचं पाणी किती वेळ राहणार?
नाही नाही, आता हे पाणी राहिलं ना, म्हणजे ते पाणी स्वच्छ पाहिजे एवढंच की.
स्वच्छ असतं रे, पण तेवढं नाही. झालं, आलं आपण.
नाही
अरे आलो
संपलं का रे?
हो,
काय गंड होतंय?
मग काय,
पॅच कुठे आहे?
तोच पाहिजे असेल, आपण चढलो तोच पाहिजे.
नाही काय चला. अरे चंद्रीपेक्षा कमी आहे.
तेच ना. काय रे घाबरत आम्हाला हे असं आणि तसं आहे.
ए घाबरवतो का?
हे आपण प्रत्यक्ष आल्याशिवाय माहिती पडत नाही, असं आहे.
चंद्रीच्या शेवटच्या तिथं टाके नाही
झालंय आपलं गड सर.
हा,
सो आपण नंतर भेटू.
ते पोरं ते चढायला तिथं टाके नसते, भीती वाटत नसती.
तो सेल्फी पॉईंट तिथे ना.
हा
अरे आम्ही चढलो तेव्हा ते रस्ते पण नव्हते तिथे.
हो काय, आम्ही गेलो साखरे होते मग तेवढं सेफ वाटलं थोडं.
हा, आम्ही गेलो तर रस्ते, आम्ही असंच चढलो.
तुम्ही किती दोन तीन वर्षापूर्वी गेला असेल.
हो, मी गेल्या वर्षी गेलो.
ए जाऊ नको.
दहा मिनिटाची रन हे झाली शूट.
पिंपळ आहे, पाली फुटले बघ.
अरे एक नंबर काम आहे. आज समोर उरकूनच टाकूया. मा- मा-
आम्हाला वाटलं चंदेरी पे चंदेरीपेक्षा जरा कठीण असेल, पण आता हा आम्हाला बोलला नाही चंदेरीपेक्षा वाटत नाही हा. झालं आहे आपलं गड सर. सो आपण नंतर भेटू. अनघा या किल्ल्यावर असणाऱ्या या तीन पाण्याच्या टाक्या अजून तुम्ही बघू शकता, पाणी अजून आहे त्यात. अरे हे मधमाशा तिथे चावतील, चला.
कपडा ओला कपडा घेतला.
हे मधमाशा आहेत. अजून एक पाण्याचं टाकं सुकलेलं आहे. हिंदवी स्वराज्य
हा माउंटवाला आहे ना रे?
अनघाई किल्ल्यावरील हिंदवी स्वराज्याचा फडकता झेंडा. अजून एक अजून एक टाके सापडले आपल्याला.
आपण शोधायची काय? मॅप बघूया, मॅप दाखवलं आपण.
तीन चार.
अजून दोन टाक्या भेटलेल्या आहेत गडावरती कॉर्नरला. अशा टोटल आठ टाक्या झालेल्या आहेत गडावरती. या आहेत टोटल गडावरच्या आठ पाण्याच्या टाक्या आपण बघितल्या आहेत. त्याच्यावरती पाय ठेव. आता हा बघ, हा वाला, हा बघ, हा खाली खाली थोडासा
गवताला पकडतं चांगला.
वरती वरती हात धरून ठेव, थोडा सोड खाली. चल जाऊ दे, येऊ दे. वरती ग्रीप चांगली ठेव. हा येऊ दे, येऊ दे, बरोबर आहे, बरोबर आहे.
पायाला सपोर्ट दे चांगला.
खालती खालती खालती, हा बरोबर आहे. सोड खाली, दुसरा पाय खाली येऊ दे, एकदम एकदम खाली येऊ दे. वरती पकडून, वरती पकडून ठेव रे. अरे पाय ठेव ना इथे.
कुठे?
हा पकडून येऊ दे, येऊ दे खाली, येऊ दे खाली.
हा हा बस बस, हा बस बस बस.
हा आला, बस. चल
बस. आता त्या आता त्या रशी अं, दांडीला पकडून खाली जंप मार आता.
आरामात उतरशील, आरामात उतरशील.
ब आरामशीर आरामशीर आरामशीर.
मस्त निघाले फोटो व्हिडिओ पण. हे बघ काय चाललंय याचं.
गुड. हां मार जंप आता. ओके, वेट गुड.
होईल का?
चल हाय कट.
मागे रुपेश आहे, पुढे संतोष आणि प्रतीक.
बघा कसे उतरत आहेत मागून. आता आम्ही परत उतरतोय, बघू शकता परत त्याच वाटेने उतरण चालू झाली आमची उतराई. वाजले दोन आणि आमचा अनघाई किल्ला आणि थोडंसं रेस्ट करून झालेलं आहे.
सगळ्यांच्या बॅगा झाल्या हलक्या हा.
आता आम्ही आमच्या गाडीकडे परत चाललो आहे. आता जे आम्ही थकलेलो थोडासा विश्राम करून या अमराईमध्ये आता परत आमच्या परतीच्या रस्त्यावर चाललो आहे.
पाणी
चला भेटूया नेक्स्ट डेस्टिनेशन. आता दुसरा किल्ला करायला चाललो आम्ही.
पाणी कोणा घ्यायचं?
हे काय नाव आपल्या दुसऱ्या किल्ल्याचं? मृगगड. दुसरा किल्ला मृगगड. चला भेटूया मृगगडावर.